मुलींचे पण काय मूड स्विंग असतात ना रे. मी मी मधूबद्दल नाही बोलत आहे, मालाबद्दल बोलतोय.
तिला काय झालं? Is she okay?
अरे सोड ना.
अरे काय झालं?
इथे एवढी छान पार्टी चालू आहे आणि तिकडे ती एकटी बसली आहे बघ. तेव्हा तो येलो टेंट दिसतो, येलो टेंट, त्याच्या पलीकडे ती एकटी बसली.
हां,
काय बोरिंग आहे यार. तू एन्जॉय कर.
नाही नाही. Anything wrong?
नाही,
आज तू नसतीस तर माझं काही खरं.
डॉक्टर आहे मी. उपकार नाही केले, माझी ड्युटी निभावली बस. गोळी घेतलीस?
बोल ना काहीतरी.
खरं सांगू का, मी इथे गप्प राहायला आली आहे सगळ्यांपासून दूर.
आणि मी तुला डिस्टर्ब केलं, सॉरी.
तू जरा वेळ गप्प नाही राहू शकत का?
गोळी घेतली मी.
थांब ना प्लीज. काय झालं?
आत्ता कुठे विचार जरा शांतपणे व्हायला लागले होते आणि मला अचानक वाटलं की मी मनाच्या नदीत उतरलो आणि पुन्हा घाबरलो.
घाबरू नको, मनाच्या नदीत कितीही खोल जा,
जर का बुडलो तर वाचवायला आहेस ना तू.
तिथे नाही बुडत कोणी. काय झालं?
आपण असंच कुठेतरी आधी भेटलोय असं वाटून गेलं मला अचानक. मधू?
Mala. Surprise! Hi baby,
नाही.
I am fine now. तू एवढी मस्त पार्टी सोडून या बोरिंग डॉक्टर बरोबर काय गप्पा मारतोयस?
अगं हिला thank you म्हणायचं होतं.
Oh, thank you Mala for saving my boyfriend's life. Any time, life time. चल let's go, let's enjoy the party. Come on, चल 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 चल.
हो हो, we are going.
हिच्या बरोबर कोण गप्पा मारतो? किती timepass करतोय.
अरे मी मला thank you तर म्हणू दे ना. गप.
पायाला लागलंय. या या I know. चल.
हो अगं.
Okay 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 friends, ऐका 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 ऐका. हम्म, समीरनं त्याच्या बर्थडे पार्टीला मला प्रपोज केलं आणि मी त्याला हो म्हटलं. <laughs> आणि आज त्याच्या री बर्थडे पार्टीला मी अनाऊन्स करते, I'm gonna get engaged to Sameer soon.
Come. अरे कम.
बोलून टाक. जे तुझ्या मनात आहे ना ते दिसतंय चेहऱ्यावर, बोलून टाक.
बाबा, ती मधू आहे ना?
आहे अजून? <laughs> गुड.
हो. तिने, I mean, आम्ही दोघांनी एंगेजमेंट करायचं ठरवलंय.
<laughs> अरे म्हणजे तू आता मोठा होणार, जबाबदारी वाढणार तुझी. कर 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 कर, तुला हवं तसं कर. आणि नाही तर शिकणार कसा तू? हे बघ, मी पण दोन दिवसापूर्वी शिकलो. शिकलो की नाही?
बरं झालं ती घाणेरडं प्लास्टिक सोडून लाकडाची खुर्ची आणलीत.
आ, परत गणला. प्लास्टिकच आहे पण दिसतं हुबेहूब लाकूड.
प्लास्टिक?
अरे हेच तर शिकलो मी. <laughs> अगं सीमा, काय चाललंय तुझं?
पण तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर?
बहुतेक.
अगं प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेमात बहुतेक वगैरे काही नसतं. मी मस्करी करत नाहीये, नीट सांग.
गीतेवर हात ठेवून सांगते, समीरचं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण मला प्रेम म्हणजे काय या बाबतीत जाम कन्फ्युजन आहे फ्रँकली. पण ते होईल ना नंतर. तुला काय इतकी घाई लागली आहे?
नंतर? अगं आयुष्य म्हणजे जोडीदार.
Oh sorry, I have to go.
ऐक मी काय सांगते ते ऐक. Hello
I love you, bye.
Madhu, Madhu
Komal आलेच. आजू मी जेवायला नाही आज.
मोठी झाली आपली मधू. एंगेजमेंट ठरवून आली. इन्फॉर्म केलं तिने मला. इन्फॉर्म. माझी असून मैत्रीण बनून राहिले, पण आज कळतंय मला मधू मोठी झाली, स्वतःची एवढी मोठी डिसिजन स्वतःच घ्यायला लागली. मुलींची जबाबदारी टाकून गेलात तुम्ही माझ्यावर. त्यांच्या अपब्रिंगिंगमध्ये काही चूक झाली असेल तर ब्लेम करू नका मला, माफ करा. Love you.
आजी, किती timepass? We are getting late.
हा बब्या निघाली आहे. हो रे आलेच. येस. मधू, काय ग इकडे काय करतेस? तुझीच वाट बघतेय, जरा बोलायचंय. बोल पटपट. असं नाही, नीट बोलूयात. इकडे आहे ना. हम्म. तुझं खरंच समीरवर प्रेम आहे ना? नाहीये. हेच बोलायचं होतं ना? बाय. मधू, काय लावलंय मग आजपासून तुम्ही? आधी आजी मग तू. खरं प्रेम आहे का, खरं प्रेम आहे का? चप, नाहीये खरं प्रेम. ऍक्च्युली काय आहे ना, तुला माझी आणि समीरची एंगेजमेंट व्हायला नकोय. कधी आपण समीरचा जीव कसा वाचवला हे दाखवायचं. मधू स्टॉप it. तरीच म्हणलं तुला माझी आणि माझ्या प्रेमाची इतकी काळजी काय? तुझी नाही, समीरची काळजी आहे मला. एक्झॅक्टली, हेच फक्त तुझ्याकडनं ऐकायचं होतं. आता मला एकच काळजी आहे, माझी आणि समीरची एंगेजमेंट झाल्यावर तू आमच्या आसपास असणं आमच्यासाठी खूप डेंजरस आहे. Don't worry, I am not gonna bother you. Good, I appreciate that and I hope you stick to your words.